भारत सरकार, महाराष्ट्र सरकार मोठ्या प्रमाणात आरोग्यावर खर्च करतात, पण सावरी येथील स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे. त्या कामाची चौकशी करण्याची मागणी प्रहार सेवक विनोद उमरे यांनी केली आहे. सावरी प्राथमिक आरोग्य केंद्रात स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम सुरू असून जे बांधकाम काम सुरू करण्यात आले आहे ते बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात येत आहे. स्मार्ट आरोग्य केंद्र बनवण्यासाठी जे साहित्य वापरण्यात आले आहेत ते अत्यंत निकृष्ट साहित्य वापरण्यात येत आहे. तरी योग्य ती चौकशी करून संबंधित कंत्राटदार व इंजिनियरवर कारवाई करण्यात यावे. माहितीच्या अधिकारास माहिती मागितली असता अर्धवट माहिती देऊन असमाधानकारक माहिती दिली. पुढील कारवाई कार करण्यासाठी अर्ज सादर करण्यात येईल असे उमरे यांनी बोलले आहे. सावरी प्राथमिक आरोग्य केंद्र स्मार्ट आरोग्य केंद्र बांधकाम सुरू असून त्या बांधकामासंदर्भात संबंधित अधिकारी यांनी प्राथमिक केंद्रात उपस्थित राहून कामाबद्दलची माहिती आठ दिवसात सांगावे असे निवेदन देण्यात आले होते. तर कामाबद्दलचे कसेही माहिती न देता दिलेल्या निवेदनावर कार्यालयात बसून निवेदनावर कारवाई करण्यात आली आहे असे पत्र देण्यात आले आहे.
पक्षाकडून प्रहारसेवक विनोद उमरे बोलतोय. आपण आता सावरी प्राथमिक आरोग्य केंद्रात राज्य सरकार आणि केंद्र सरकार आरोग्य विषयावर मोठ्या प्रमाणात खर्च करतात. त्याच खर्च सावरी प्राथमिक आरोग्य केंद्रात स्मार्ट पी एस सीसाठी करण्यात आला, पण स्मार्ट पी एस सीचे काम एवढे निकृष्ट दर्जाचे करण्यात आले की ते तुम्ही आता पाहू शकता. हे बघा, हे स्मार्ट पी एस सीचं काम काम पूर्णपणे भ्रष्टाचारी आणि निकृष्ट दर्जाचे आहे, हे तुम्ही पाहू शकता. अजून काम कमी एवढे स्मार्ट पी एस सीचे काम असताना आरोग्य आरोग्य केंद्र असताना हे पहा, हे बोगस, हे उंदराला डंग रोखण्यासाठी बिल केली आहे का, असा एक प्रश्न बांधकाम विभागावर उपस्थित होतोय. आणि बांधकाम विभागामार्फत हे काम पूर्णपणे चुकीचं करण्यात आलेलं आहे. बऱ्याचशा ठिकाणी जे लावण्यात आले प्लाउड आहे याची फिटिंग व्यवस्थित नाही. जसं वाटते की हे डोंगर आहे बा डोंगर, याची काही प्लेन व्यवस्था नाही, काही नाही. तर हे बांधकाम विभागाचा सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे. हा भ्रष्टाचार या आरोग्य केंद्रात झालेला.